संघाचा राजेश त्यांनी अतिशय चांगली खेळी केली, त्याबद्दल आपले महाराष्ट्र पोलीस म्हणून राजेश याला विलास निरगुडे साहेबांकडून 500 रुपयाचे कॅशबॅक असेल.
पुढे पुढे
खाली या खाली मित्रांनो, आपले महाराष्ट्र पोलीस विलास निरगुडे साहेब हे पायरवाडी संघाचे राजेश चांगली खेळी केल्याबद्दल आपल्याला 500 रुपयाचे कॅशबॅक लाभलेला आहे मित्र.
या ठिकाणी
खरंच असं
खरोखरच त्याच्यासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजेत. अतिशय सुंदर असा खेळ आपण पाहायला मिळाला पायरवाडी या संघाकडून.
अतिशय नावाजलेला संघ.
रोहा तालुक्यातील अतिशय नावाजलेला असा संघ नेहमी सुपर 4 मध्ये त्या ठिकाणी खेळत असतो.
मित्रांनो फोटो घ्या. मित्रांनो स्पर्धा आहे, स्पर्धेत हार जीत हा असतोच.
पायरवाडी आणि बिडीसगाव असा एक सुंदर असा सामना प्रेक्षकांना पाहायला मिळाला. तसेच ग्राउंड क्रमांक 1 वरती जो सामना आहे उंबरवाडी वर्सेस गोरकामत, मला वाटतं मागील असोसिएशनच्या मान्यतेने आनंदवाडी या ठिकाणी स्पर्धा झाल्या. या स्पर्धेमध्ये उंबरवाडी या संघाने गोरकामत या संघाला मात देण्याचं, पराभूत करण्याचं काम केलं होतं. पाहूया आजच्या या स्पर्धेमध्ये बागुचीवाडी या ठिकाणी ही जी स्पर्धा होते त्या ठिकाणी हा सामना कशा पद्धतीने पाहायला मिळतोय. आणि मला वाटतं जे काही प्रेक्षक आहेत ते सगळेच्या सगळेच प्रेक्षक या ठिकाणी सामना पाहत आहेत. यामध्ये दोन्ही संघामध्ये
हॅलो, नवसुचीवाडी संघाचा रवी कांबळी यांनी जर सुपर रेड मारली तर त्याच्यासाठी देवगण साहेबांनी सुपर रेड साठी 100 रुपयाचं कॅशबॅक लावलेलं आहे. आमच्याकडे ते जमा आहे. रवी कांबळी हा कोर्टच्या बाहेर आहे, तर लवकरात लवकर रवी कांबळीला कोर्टमध्ये घ्यायचंय आणि सुपर रेड करायचे, तरच आपला संघ कुठेतरी ओझं घेऊन पुढे चालण्याची दिशा मिळेल.
तसेच गोरकामत या संघामध्ये कर्जत तालुक्यात नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये नावाजलेला असा रायडर म्हणजे राजा आणि उंबरवाडी संघामध्ये विशाल जो मला वाटतं राज्यस्तरीय तसेच
हॅलो, जो नवसुचीवाडी विपक्ष पादीरवाडी हा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी दुसऱ्या फेरीचा शेवटचा सामना असेल. टपालवाडी विपक्ष सुधागड पाली शेवटचा आणि पहिला पुकार. आणि उंबरवाडी आणि गोरकामत हा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी आनंदवाडी विपक्ष सुतारपाडा हा पहिला पुकार असेल चालू सामना संपल्यानंतर.
उंबरवाडी संघामध्ये
मला वाटतं हे दोन्ही एक एक संघ शेवट दुसऱ्या फेरीचा पहिला सामना असेल.
मला वाटतं राजाला या ठिकाणी उत्कृष्ट अशी पक्कड झालेली आहे. थांब थांब, उत्कृष्ट अशी पक्कड या ठिकाणी उंबरवाडी या संघाकडून पाहायला मिळत आहे.
उंबरवाडी या संघामध्ये सुद्धा अतिशय सुंदर असे रायडर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, तो म्हणजे विशाल. विशाल हा नुसतं रायगडमध्ये नव्हे तर महाराष्ट्रात नव्हे तर भारतामधील सुद्धा अनेक राज्यामध्ये खेळून आलेला असा हा आपला आदिवासी खेळाडू आणि त्यांच्या समोर रायगड जिल्ह्यामध्ये ज्याने नाव कमावलं असा सर्वांचा आवडता तो म्हणजे राजा. मित्रांनो, या दोन्ही संघाबद्दल सांगायचं झाल्यास ओपन मध्ये सुद्धा हे संघ सुपर 4 मध्ये खेळलेले आहेत.
मोहन
प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतोय, दोन्ही संघ गौरकामात आणि उंबरवाडी हे दोन्ही संघ ओपन मध्ये सुद्धा सुपर 4 पर्यंत खेळलेले आहेत. ही आपल्या आदिवासी समाजासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे असे हे. आणि हा मयूर पाहूया, क्या बात आहे, खूप सुंदर असा डिफेन्स पाहायला मिळाला गौरकामात या संघाकडून. एक जबरदस्त सामना पाहायला मिळेल.
पादिरवाडी आणि नवसुजवाडी हा सामना संपलेला आहे. तर पादिरवाडी हा 2 गुणाने विजय झालेला आहे. विजय संघाचे अभिनंदन, पराभूत संघाचे कौतुक. मला वाटतं विशालची स्टेपनी वापरली का इथं? चला, मला वाटतं पहिल्या फेरीचा शेवटचा सामना असेल टपालवाडी आणि सुधागड पाली. दुसऱ्या फेरीचा सामना टपालवाडी आणि सुधागड पाली लगेचच तयार व्हायचा आहे. शेवटचा आणि अंतिम पुकार. चला लवकरात लवकर. देवगण साहेब आपली बक्षीस घ्या. रवी कांबळीने काय बक्षीसच नाही मिळवले. कोंडिलकर साहेबांना मी महेश कोंडिलकर साहेबांना विनंती करतो की प्रवीण परेडचे जे मानकरी आहे त्यांना विनंती करतो की 200 रुपयाचं कॅशबॅक लावलं होतं ते आपण द्यायचंय.
हॅलो, गौरकामात आणि उंबरवाडी या संघामध्ये सुद्धा जर क्या बात आहे, खूप सुंदर असे रेड पाहायला मिळत आहे.
दी बाय पैसे ते तिथे प्रवीण इथे फोटो काढायला. महेश कोंडिलकर साहेब जरा कुठे असतील तर ते पारितोषिक द्यायचे आपण.
एवढा सुंदर डिफेन्स
महेश कोंडिलकर साहेब या तुमच्या हस्ते द्या. पादिरवाडीचा प्रवीण सुपर रेड मारली आणि महेश कोंडिलकर साहेबाकडून 200 रुपयाचं कॅशबॅक हे रोख रक्कम अशी मिळाली. खरंच साहेब तुम्ही बक्षीस लावली आणि आमच्या प्रवीणला मिळाली, अशीच बक्षीस लावत जा. चला टपालवाडी विपक्ष सुधागड पाली, टपालवाडी विपक्ष सुधागड पाली. हॅलो, इकडे विशाल गिरा आणि तिकडे राजेश बोरकामतचा. जर सुपर रेड मारली तर मोहन वारगडे सरांकडून 200-200 रुपयाचं कॅशबॅक असेल. आणि परेश पारधी यांनी जर सिंगल पॉइंट जरी घेतला तर माझ्याकडून 100 रुपयाचं कॅशबॅक असेल. जर या सामन्यामध्ये परेश पारधी जरा मिसल त्या काळूला
खेळो आमचा मानराख हिला
जरा थोडासा सहकार्य कर, आपलीच बागुची वाडी आहे.
एकच मॅच खेळो. या ठिकाणी खूप सुंदर असा प्रेक्षकांना पाहायला.
विलास काळू ही शिट्टी घे.
जबरदस्त रेड. बघा मित्रांनो, मी मगाशी सांगितलं विशाल हा एक नावाजलेला असा रायडर, खूप सुंदर अशी
अजून एक ज्या चिठ्ठी आल्या त्या मिसल त्या परत जमा करा आपली पंच झाल्यानंतर.
रेड पाहायला मिळत आहे. उंबरवाडी एक जुना सुद्धा त्यांचा संघ होता, तो सुद्धा अतिशय प्रसिद्ध असा संघ होता. मला वाटते अशा गौरकामत संघाला या ठिकाणी त्यांना आव्हान देताना या ठिकाणी उंबरवाडी हा संघ.
हॅलो, ग्राउंड क्रमांक 2 वरती टपालवाडी विपक्ष सुधाकर पाली हा चालू सामना संपल्यानंतर लगेच आपण तिसऱ्या फेरीचे सामना पुकारतोय.
क्या बात आहे, सुंदर.
तिसऱ्या फेरीचे सामने
या ठिकाणी मी मागे पण
बदलापूर विपक्ष बाटल्याची वाडी लगेच तयार व्हायचा आहे. पुकार पहिला. जो ग्राउंड क्रमांक 2 चा जो चालू सामना संपल्यानंतर तिसऱ्या फेरीचा पहिला सामना असेल तो म्हणजे बदलापूर विपक्ष बाटल्याची वाडी. आणि जो ग्राउंड क्रमांक 1 वरती जो चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी आनंदवाडी
आवडते असे पंच महेश शिंगवा आणि महेश निरगुडा. पाहूया मयूरने गेल्या काही वर्षामधील मयूरने सर्वच्या सर्व स्पर्धा गाजवल्या होत्या, हे सर्व प्रेक्षकांना माहिती आहे. परंतु त्यांच्याकडे रेडर आणि मधली पब्लिक बसून घ्या, बसा बसा.
जरा सहकार्य करा. ही मधली पब्लिक जरा, ही चिल्लर गँग जरा रिलिंगच्या बाहेर आनंद लुटा.
मगाचा जसा सामना होता बसले होते ना तसे बसा. धपक्याची वाडी आणि बिडीसगाव जसा सामना होता जसे बसले होते प्रेक्षक तसे बसा, सगळ्यांना बघू द्या. मित्रांनो, दोन्ही संघ आपले आहेत. या ठिकाणी खेळाचा आनंद लुटा. आणि पकड झाली, रेड सुंदर झाली तर खरोखरच प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून प्रेक्षकांना खेळाडूंना दाद द्या. मित्रांनो, दोन्ही संघ आपलेच आहेत. दोन्ही संघ म्हणजे आपल्या आदिवासी समाजातील एक शान आहेत, ते म्हणजे उंबरवाडी आणि गौरकामत.
सिंगल पॉईंट घ्या उंबरवाडे.
मी मगाशी सुद्धा सांगितलं की मागे ज्या असोसिएशनच्या मान्यतेने आनंदवाडी या ठिकाणी स्पर्धा झाल्या त्या स्पर्धेमध्ये सुद्धा उंबरवाडी या संघाने गौरकामत या संघाला पराभूत करण्याचं काम केलं होतं. पण पाहूया आजच्या या स्पर्धेमध्ये काय निकाल लागतो तो. मध्यंतरानंतर सामना संपायला काही शेवटची मिनिटे शिल्लक. पुन्हा विशाल, मला वाटतं शेवटचे 5 मिनिटं.
13-3, 3-13, 10
13-3, 3-13. मला वाटतं उंबरवाडी संघाचे गुण आहेत 13 आणि गोरकामत 3. असे शेवटचे 5 मिनिटं सामना संपायला. खूप सुंदर असा सामना पाहायला मिळत आहे. चांगली अशी गुणसंख्या उंबरवाडी या संघाकडे. पाहूया, असे सामने बघण्यासाठीच स्पेशल प्रेक्षक हे येत असतात. क्या बात आहे. हा पण रायडर मला वाटतं वजन गटामध्ये खूप सुंदर असा खेळ खेळत असतो.
उंबरवाडी चला रेड घे,
काहीसा दबाव आल्यासारखं या ठिकाणी खेळाडू पाहायला मिळत आहेत.
बोनस घे इकडं.
बोनस मिळवण्यामध्ये यशस्वी राजा आणि हा पुन्हा एकदा
टपालवाडी आणि सुधागड पाली हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी लगेचच बदलापूर विपक्ष बाटण्याचीवाडी मंगेश आपली टीम घेऊन यायचंय. आमचे सहकारी मित्र मंगेश पुकार दुसरा
लास्ट 4 मिनिट,
तिसऱ्या फेरीचा पहिला सामना असेल.
सिंगल पॉईंट घ्या.
चुकीचा टॅकल करण्याचा प्रयत्न विशाल कडून. राजाला सिंगल टॅकल करणं सगळ्यात मुश्किल गोष्ट म्हणावी लागेल कबड्डी मधली. ओ क्या बात आहे, वेगळा असा डिफेन्स पाहायला मिळत जातात. क्या बात आहे, खूप सुंदर असा सामना आणि काहीशी मिनिटे हा सामना संपायला. उंबरवाडी 14, गोरकामत 7. पाहूया पुन्हा एकदा राजा रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न. ओ पाहूया, ओ क्या बात आहे. इथेच मला वाटतं इथेच याच रेड मध्ये सर्व काही होतं आणि खूप सुंदर असा रेड, सुंदर असा डिफेन्स पाहायला मिळाला.
उंबरवाडी शेवटचे 3 मिनिटं.
सामना संपायला शेवटची 3 मिनिटं दोनही संघांसाठी.
मित्रांनो गुल्फीचा पण आनंद घ्या. आमचे गुरुजी स्वतः सुद्धा गुल्फीचा आनंद घेता इकडे.
जबरदस्त असा सामना, फायनलचाच सामना म्हणावा लागेल. हो, क्या बात आहे. हो, याला म्हणतात मित्रांनो शक्तीपेक्षा युक्ती भारी असं रेड करत असताना या ठिकाणी
इकडे उंबरवाडी. शेवटची 2 मिनिटं, लास्ट 2 मिनिट.
आकाशने शक्ती नाही वापरली पण डोकं वापरलं, युक्ती वापरली आणि 2 पॉइंट आपल्या गुणसंख्येमध्ये वाढ केली.
हॅलो, ग्राउंड क्रमांक 2चा जो चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी लगेचच एकनाथ स्मृती बदलापूर विपक्ष बाटल्याची वाडी ग्राउंड क्रमांक 2चा ताबा घ्यायचा आहे. शेवटचा आणि अंतिम पुकार असेल.
Single point Umbarwadi.
तिसऱ्या फेरीचा पहिला सामना असेल.
त्या ठिकाणी उंबरवाडीमध्ये सुद्धा जसे राजाच्या टीम मध्ये नवीन असे प्लेयर रेडर तयार होत आहेत, तसेच उंबरवाडीमध्ये सुद्धा मयूर सध्या रेडिंग मध्ये कमी रेड मारत असताना, परंतु नंतर विशाल तयार झाला. विशाल नंतर एक छोटा त्या ठिकाणी रुबाब हा खेळाडू पाहायला मिळत आहे. खरोखर मित्रांनो असे खेळाडू तयार केले पाहिजे गावामध्ये.
19 6, 6 19, 7 7 सॉरी.
मेहनत असते मित्रांनो, आज मेहनतीच्या जोरावर हे खेळाडू या ठिकाणी सुंदर असा खेळ करत असताना मी मगाशी सांगितले की दोनही संघ ओपन मध्ये सुद्धा सुपर 4 मध्ये खेळलेले आहेत, हे सर्वांना माहिती आहे. बलाढ्य अशा ओपनच्या संघांना सुद्धा पराभूत करण्याचं काम या संघाने केलेलं आहे. हा फायनल मारलेले आहे, खरी गोष्ट आहे. उंबरवाडी या संघाने फायनल मारलेले आहे आणि मला वाटतं गौरकामत हा टॉप 3 मध्ये होता. मित्रांनो आपल्या संघाचं कौतुक हे आपणच केलं पाहिजे.